नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बृहन्मुंबई महानगरपालिका अर्थसंकल्प 2024-25 याबद्दल माहिती घेणार आहोत. 2024-25चा मुंबई महानगरपालिकेचा यंदाचा अर्थसंकल्प प्रशासक इक्बाल सिंग चहल यांनी 2 फेब्रुवारी 2024 रोजी सादर केला. मुंबई महानगरपालिकेच्या 2024-25च्या अर्थसंकल्पात 59,954 कोटी रुपयांची तर शिक्षणासाठी यंदा 3,167 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. मागच्या 2023-24 या आर्थिक वर्षाच्या तुलनेत तो 10.50% अधिक आहे. अर्थसंकल्प 2024-25मध्ये महसूल उत्पन्न अंदाजे 35,749.03 कोटी रुपये आहे. एकूण महसुली खर्च अंदाजित 28,121.54 कोटी रुपये आहे. एकूण भांडवली खर्च अंदाजे 31,774.59 कोटी रुपये आहे आणि भांडवली खर्च आणि महसूल खर्चाचं जर गुणोत्तर बघितलं तर 53 आणि 47 आहे. यंदाच्या अर्थसंकल्पात आरोग्य, पायाभूत सुविधा, स्वच्छता आणि प्रदूषण नियंत्रण यावर मुख्य भर देण्यात आला आहे. मुंबई स्वच्छ, हिरवीगार आणि जगण्यासाठी आकांक्षी ठेवण्यासाठी व नागरी सुविधांच्या बळकटीकरणासाठी 31,774.59 कोटींची सर्वोच्च पायाभूत सुविधा तरतूद करण्यात आली आहे. मुख्यमंत्री सखोल स्वच्छता कार्यक्रम डिसेंबर 2023पासून हाती घेण्यात आला आहे. या मोहिमेला मार्गदर्शन करण्यासाठी BMCने 61 गुणांची मानक कार्यप्रणाली SOP म्हणजे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर्स विकसित केला आहे. मुख्यमंत्र्यांचे झिरो प्रिस्क्रिप्शन पॉलिसी सर्व BMC रुग्णालयांमध्ये लागू होणार आहे. औषधांच्या वेळापत्रकात सर्व आवश्यक औषधं समाविष्ट करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यासाठी 500 कोटी रुपयांची तरतूद प्रस्तावित करण्यात आली आहे. धर्मवीर आनंद दिघे दिव्यांग आर्थिक सहाय्य योजना अंतर्गत BMC कार्यक्षेत्रात 18 वर्षापेक्षा जास्त वयाच्या दिव्यांगांसाठी आर्थिक सहाय्य, त्यासाठी 111.83 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. महिला बचत गट अंतर्गत 1600 बचत गटांना प्रतिगट 1 लाख रुपये आर्थिक सहाय्य देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.
स्वच्छ मुंबई हेल्पलाईन. नागरिकांच्या स्वच्छतेसाठी तक्रारींचं निवारण करण्यासाठी BMCने 7 जून 2023 रोजी मुख्यमंत्र्यांची स्वच्छ मुंबई हेल्पलाईन सुरू केली आहे. यासोबतच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे अर्बन ग्रीनिंग प्रोजेक्ट या योजनेअंतर्गत अधिकाधिक वृक्ष लागवड करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा. ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्राची स्थापना. मुंबईच्या 7 झोनमध्ये 7 विरंगुळा केंद्र म्हणजे एक विरंगुळा केंद्र प्रति झोन प्रस्तावित आहे. मुंबई महिला सुरक्षा अभियान या अंतर्गत विशेष ॲप तयार केला जाणार आहे. महिलांना कंट्रोल रूमसोबत संवाद साधता येईल. सर्व वॉर्डमध्ये ही यंत्रणा पोलिसांच्या मदतीने काम करणार आहे. 100 कोटींची तरतूद यासाठी करण्यात आली आहे. रस्त्यांच्या सुधारणेसाठी 3200 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. वेस्टर्न एक्सप्रेस हायवे आणि ईस्टर्न एक्सप्रेस हायवे यावर ॲक्सेस कंट्रोल प्रोजेक्ट राबविण्याचा प्रस्ताव आहे. Mumbai coastal road Versova interchange ते दहिसर इंटरचेंज आणि GMLR बांधण्यासाठी प्रकल्प हाती घेण्यात आला आहे. 48 महिन्यात पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. BEST, Bombay Electric Supply and Transport, BESTला आर्थिक अनुदान तसेच उद्यान आणि प्राणीसंग्रहालय विभागासाठीही तरतूद करण्यात आली आहे. विशेष प्रकल्पांसाठी तरतूद ह्यामध्ये कोस्टल रोड प्रकल्प आहे. Dahisar Bhayandar link road, coastal road शेवटचा टप्पा, मुंबई कोस्टल रोड उत्तर वर्सोवा ते दहिसर आणि Goregaon Mulund link road GMLR म्हणून आपण बोलतो. स्टॉर्म वॉटर ड्रेनसाठी तरतूद आहे. नियमित वादळी पाण्याचा निचरा करण्यासाठी तरतूद, पंपिंग स्टेशनची तरतूद आणि मिठी नदीची तरतूद. घनकचरा व्यवस्थापन. मुंबईच्या वायू प्रदूषण कमी करण्याच्या कृती अंतर्गत 7 चरणांचे धोरण योजना राबवली जाणार आहे. अंदाजे दररोज 700 किलोमीटर, सुमारे 200 टँकर आणि 1000हून अधिक समर्पित कर्मचारी वापरून रस्ते आणि पदपथ पूर्णपणे धुतले जातात. या उपक्रमासाठी 800 कोटी रुपयांची तरतूद आहे. मुंबईतील वायू प्रदूषण रोखण्यासाठी 25 कोटी रुपयांची तरतूद आहे. स्टॉर्म वॉटर मॅनेजमेंट मेगा प्रकल्प 230 कोटी रुपयांचा प्रकल्प आहे.
पाणीपुरवठा आणि सीवरेज विल्हेवाट क्षेत्राच्या तरतुदी. मुंबई सीवरेज डिस्पोजल प्रकल्प, पाणीपुरवठा प्रकल्प, सीवरेज ऑपरेशन आणि मलनिस्सारण प्रकल्प यांसाठी तरतूद आहे. इतर महत्त्वाच्या तरतुदी: महात्मा ज्योतिबा फुले मार्केटचा पुनर्विकास आणि देवनार गावात मोकळ्या भूखंडाचा पुनर्विकास. आरोग्यासाठी एक सर्वसमावेशक काळजी कार्यक्रम मुख्यमंत्री आरोग्य आपल्या दारीचे आणखी बळकटीकरण करण्याचे नियोजन करण्यात आले आहे. महापालिका रुग्णालयांचा विकास या अंतर्गत भगवती रुग्णालय, सायन रुग्णालय, MTचा विस्तार, Agarwal hospital, Nair hospital, L shape building, Shatabdi रुग्णालय, गोवंडीच्या नवीन इमारतीचे बांधकाम, भाभा हॉस्पिटल वांद्रे येथील विस्तार, एकवर्थ कुष्ठरोग रुग्णालयाच्या आवारात निवासी निवासाचे बांधकाम, शताब्दी रुग्णालयाचे बांधकाम, चांदवली येथील भूखंडाचा विकास व मुरली देवरा नेत्र रुग्णालयाचा पुनर्विकास. तर विद्यार्थी मित्रांनो, हा होता बृहन्मुंबई महानगरपालिका 2024-25चा संक्षिप्तमध्ये अर्थसंकल्प. धन्यवाद.